नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पूर्व कारगिल नगर परिसरात उपस्थित आहोत. आज इकडे बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ता म्हणून मनोज राऊत तसेच मनीष राऊत यांचा 51वा वाढदिवस आहे. त्या अनुषंगाने आज इकडे आरोग्य शिबिर जे अनेक वर्षापासून ते आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने करत आलेले आणि आज याही वर्षी त्यांनी आरोग्य शिबिर, चष्मा वाटप असे अनेक प्रकारची योजना इकडचे स्थानिक स्लम लोकांसाठी करण्यात आलेले आहे. तसे आमच्या बरोबर वाढदिवसाचे जे वाढदिवस आहे मनीष राऊत ते उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याकडनं चर्चा करण्याचा प्रयत्न करू. सध्या वाढदिवस आहे, वाढदिवसामध्ये अनेको मोठमोठे लोक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येतात.
सबसे पहिले मैं मनीष राऊत को 51वा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी मनीष राऊत हा बहुजन विकास आघाडीचा आमचा ज्येष्ठ कार्यकर्ता आहे. मला वाटतं वर्षभर ते कार्यक्रम करत आहेत, वाढदिवसानिमित्तच नाही तर वर्षभर कार्यक्रम. मला वाटतं साईबाबा मंदिर ट्रस्ट आणि महाकाली मंदिर ट्रस्ट मित्रमंडळ ह्या वतीने ते वर्षभर कार्यक्रम, भंडारा तर असतोच, दर गुरुवारी भंडारा असतो, कालिका माता मंदिरामध्ये भंडारा असतो, म्हणजे असे कार्यक्रम वर्षभर चालतात त्याचे. आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त त्यांनी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, नेत्रचिकित्सक शिबिर ठेवलेलं आहे, मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे, हे असे अनेक अनेक उपक्रम ठेवले, चष्मा वाटप फ्री आहे या ठिकाणी. हे करत असताना कुठेतरी कार्यकर्त्यांना हा एक वाढदिवसानिमित्तच नाही तर वर्षभर, म्हणजे मनीष हा मला वाटतं 24 तास काम करणारा कार्यकर्ता आमचा आहे. आणि मनीष आणि मनोज याच्या दोघांचेही वाढदिवस आहे. हा 51वा त्याचा वाढदिवस आहे आणि मला वाटतं गेल्या वेळेला 50वा वाढदिवस जोरात केलेला, पण मला वाटत नाही 51-50 त्याला कमी, तो अजून जवान आहे, 51 झाला तरी या ठिकाणी यंग आहे. त्या कारगिल नगरमध्ये आम्ही बघतो या ठिकाणी की कालिका माता मंदिर ट्रस्ट आणि साईबाबा मंदिर ट्रस्टच्या वतीने दरवेळेला आरोग्य शिबिर, चष्मे वाटप, मला वाटतं बऱ्यापैकी त्यांनी दाखले वाटप, त्यानंतर कार्ड वाटप, कसले कार्ड केलेले तुम्ही, ईश्वराम कार्ड केलेले, असे वर्षभर कार्यक्रम करत असतात.
ईश्रम कार्ड,
त्यामुळे मनीष राऊत हे मला वाटत नाही की ह्या विभागामध्ये त्यांचा वाढदिवस, मला वाटतं आज वाढदिवस असला तरी वर्षभर त्यांचे वाढदिवस असतात.
आज जो शिविर आयोजन किया गया है स्पेशली लेडीज लोग के लिए, आजकल जो थायराइड है, वेट गेन है, हार्मोन्स प्रॉब्लम है, तो बाहर जाने जाओ तो उसका टेस्ट ही कितना महंगा होता है।
हे काय आहे ना.
तो महिलाओं के लिए एक अच्छा लाभ है कि थायराइड का भी टेस्ट है और फ्री में भी चश्मा वाटप किया है। तो जहाँ पे एक अच्छा संधि है और आज ही नहीं तो साल भर उपक्रम चालू ही रहता है, लेकिन स्पेशली मनोज भाई और मनीष दादा इनके दोनों के जन्मदिन पर ये कैंप रखा गया है।
यहाँ पर आज मनीष और मनोज हमारे प्रिय मित्र, इनका 51वां वाढदिवस है। इनको आज मैं पहले हमारे जय जवान मित्र मंडल की तरफ से शुभेच्छा देता हूँ। और बहुजन विकास आघाड़ी के परिवार के अच्छे सदस्य, अच्छे काम करने वाले दोनों बंधु है। यहाँ पर पूरे साल भर इनका बर्थडे मनाया जाता है। इनके शिव साईधाम मंदिर के ट्रस्ट के माध्यम से काफ़ी सारे प्रोग्राम्स होते हैं जिनका यहाँ की पब्लिक लाभ लेती है। आज भी उन्होंने एक अच्छा प्रोग्राम रखा है।
चश्मे वाटप है, मोतीबिंदु का फ्री में ऑपरेशन है, थायराइड का एक उन्होंने स्पेशल ब्लड टेस्ट रखा है, उसका भी कुछ 25 से 30 लोगों ने ब्लड टेस्ट करवाया है। तो ये एक फ्री में जो लोगों को सेवा दे रहे मनीष और मनोज, ये पूरे साल भर काम करते हैं और बहुजन विकास आघाड़ी एक सच्चे कार्यकर्ते इधर है, कारगिल नगर में इनका नाम है और अच्छा प्रोग्राम इनका साल भर चलता है। और फिर से इनको वापस एक बार अच्छे प्रोग्राम करने के लिए मैं शुभेच्छा देता हूँ। और इनका जन्मदिन 51वां है, लेकिन वो 51 साल के लगते नहीं। हमारे सभापति साहब ने बोला कि 51 नहीं है, अभी तो 35-40 के ही लगते हैं। ऐसा उनको और मैं उनकी उम्र ज़्यादा से ज़्यादा बढ़े और मेरी तरफ से इनको और मैं शुभेच्छा देता हूँ। धन्यवाद।
चांगली गोष्ट करण्यासाठी येतात, पण मनीष राऊत म्हणजे नेहमी लोकांमध्ये गरीब गोरगरीब जनतामध्ये बनलेला असतो. मनीष राऊतजी, काय सांगणार आज वाढदिवसाच्या अनुषंगाने आपल्याला हार्दिक शुभेच्छा. काय सांगणार आज तुमचा वाढदिवसानिमित्ताने तुम्ही आरोग्य शिबिर, चष्मा वाटप आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेला आहे, कशा प्रकारचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी वेगळा उपक्रम आहे?
दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण थायरॉइड चेकअप आहे, ब्लड प्रेशर चेकअप्स आहे, त्याच्यानंतर मोफत चष्मे वाटप आहे आणि विविध शरीराविषयी ज्या काय तक्रारी आहेत त्याचं निवारण आणि लोकांना सरकारने काढलेल्या विविध योजना, जसं ई-श्रम कार्ड आहे, मेडिकल कार्ड आहेत, जर कोणाकडे रॅशन कार्ड असेल तर कशा प्रकारे आपल्याला कुठला फॉर्म भरून मोठ्यात मोठ्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा सामान्य माणसाला सरकारने दिलेल्या विविध योजनेअंतर्गत कसा लाभ घेता येईल 3 ते 5 लाखापर्यंत, याची पूर्ण माहिती आम्ही लोकांना दिलेली आहे. आणि या वाढदिवसानिमित्तच कॅम्प नाही, असे कॅम्प आम्ही वर्षभर घेत राहतो. आमचं एवढंच आहे, लोकांची सेवा करणं हा आमचा ध्येय आहे.
मनीष राऊत म्हणजे नेहमी प्रकारे आक्रमक बोलतात, बहुजन विकास आघाडीबद्दल आपली भूमिका मांडतात, पण यावरती तुम्ही लोकांमध्ये पण जे गरीब, ज्यांच्या घरी राशन नाही भेटत, ज्यांच्या घरी आरोग्य शिबिर नाही ते प्रॉपरली घेऊ शकतात, त्यांच्यासाठी तुम्ही नेहमी काम करत असता, झटत असता. का अशा प्रकारचा तुम्हाला संकल्प नेहमीप्रमाणे येत राहते?
बघा, लोकहिताचे निर्णय घेणारे आमचे लोकनेता हितेंद्रजी ठाकूर हे आमचे प्रेरणास्थान आहेत. आमचे युवा आमदार क्षितिज दादा आहेत, राजू नाना आहेत, हे आमचे सगळे प्रेरणास्थान आहेत. यांच्याकडनंच आम्ही हे सगळं शिकलोय. आणि लोकांची सेवा करण्यामध्ये मला जो आनंद मिळतो, वाढदिवस साजरा करणं, मोठे मोठे बॅनर लावणं, याच्यापेक्षा आपला एक मेडिकल कॅम्प आणि आमच्याकडे अन्नदान आहे, एवढाच आमचा वाढदिवस आहे. वाढदिवस जरी असला तरी लोकांच्या सेवा करण्यामध्ये मला आनंद मिळतो आणि ही शिकवण आमच्या लोकनेते हितेंद्र ठाकूरांकडून आम्हाला मिळालेली आहे.
एवढी सेवा करतात, एवढ्या लोकांमध्ये तुम्ही नेहमी बनलेले असतात, गेले अनेक वर्षापासून या परिसरात तुम्ही काम करत आहे पक्षांच्या वतीने, तरी लोकांनी तुम्हाला विधानसभेमध्ये नकारलेलं आहे, त्याचं नेमकं कारण काय?
तुम्हाला असं वाटते नकारलेले, आता मी चष्मे वाटप केले, चांगले चष्मे आहेत इम्पोर्टेड, ते माझी चष्म्याची लेन्स अशी आहे ना का त्या लेन्समधनं आता फक्त लोकांना सिटीच दिसणार आहे आणि त्या चष्म्यामधून सिटी दिसणार आहे आणि या महानगरपालिकेला सिटी जिंकणार आहे, याच्यात कुठलाही वाद नाही. आणि हार जीत चलते रहती है, आमच्या आप्पांकडून आमची शिकवण आहे, रुकने का नाही, लोकसेवा करत राहायचं, लोकांची हेल्प करायची. तुम्ही आप्पांकडे गेला तर कुठलंही काम असो आपोआप होते. तुम्ही नानांकडे गेलो कुठलंही काम घेऊन, सामान्य माणूस असो गरीब असो, तर नानांकडे कुठल्याही कामांसाठी ना नाही आहे. आमचे क्षितिज दादा हे आमचे प्रेरणास्थान आहेत. हे सगळे आमचे ज्येष्ठ नेते, यांच्याकडनं आम्ही शिकलेलो आहोत. लोकसेवा करण्याचं ध्येय आमच्या मंडळाचं आहे, साईधाम मंडळ आणि महाकाली मित्र मंडळ. लोकांची आम्ही सेवा करणं ही आम्ही आमच्या युवा आमदार आणि आमच्या श्रेष्ठींकडून आम्ही शिकलेलो आहोत.
कोण कोण तुमच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले?
शुभेच्छा देण्यासाठी आमचे सगळेच नगरसेवक आहेत, सगळेच आलेले आहेत. आजूदादांनी पण येणार आहेत, त्यांनी कॉल सुद्धा केला, राजूनानांनी पण केला आणि शुभेच्छा वाढदिवसाच्या देण्यासाठी प्रत्येक जण असतो.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते मनीष राऊत, जे नेहमीप्रमाणे गोरगरीब जनतेसाठी काम करत असतात, पण जनतेचं मनात काय आहे ते आपण कोण समजू शकत नाही. पण सध्या येणारी जी नगरपालिकाचा निवडणूक असेल ते कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने बहुजन विकास आघाडी लोकांमध्ये पोहोचणार आणि कशा प्रकारे ते येणारा निर्णय बघण्यासारखा असेल. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.